अनेकदा चित्रपट, वेब सिरीज किंवा जास्त एम बीचे पी डी एफ डाउनलोड करताना, त्याचबरोबर ऑफिसची कामं करताना नेट पुरतच नाही. त्यामुळे आपण नेटवर्क इश्यू येऊ नये म्हणून घरी वायफाय लावून घेतो. मात्र अनेकदा वायफाय स्लो स्पीडने काम करतं, ज्यामुळे काम थांबतं आणि कामामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अडथळे येतात. या समस्या सोडवण्यासाठी आम्ही आज तुम्हाला मदत करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी राउटरची जागा निवडा. भिंतीने झाकलेल्या जागा किंवा कोपऱ्यांमध्ये राउटर बसवणं टाळावं. तुमचं राउटर नेहमी हॉलसारख्या मोकळ्या जागेत लावा, जेणेकरून सर्व ठिकाणी सिग्नलचे वितरण योग्य प्रकारे होईल. जेव्हा तुम्ही तुमच्या वायफायशी अनेक डिव्हाइस कनेक्ट करता तेव्हा स्वाभाविकपणे त्याचा स्पीड कमी होतो. कनेक्शन मर्यादा सेट करण्यासाठी तुम्हाला राउटरची सेटिंग तपासावी लागेल. त्याचबरोबर नको असलेले डिव्हाइस डिस्कनेक्ट करून टाका. जर तुम्ही राउटर दिवसभर चालू ठेवत असाल तर ती एक मोठी समस्या आहे. त्यामुळे जेव्हा गरज नसेल तेव्हा वायफाय बंद करून ठेवा. त्याचबरोबर राउटर वेळ मिळेल तसा रिस्टार्ट करत राहा. त्याचबरोबर वेळोवेळी पासवर्ड देखील चेंज करत राहा, ज्यामुळे तुमचं वायफाय कोणी हॅक करू शकणार नाही. त्याचबरोबर वर्षानुवर्ष जर तुम्ही तोच राउटर वापरत असेल तर ते योग्य नाही. हायस्पीड कनेक्शन हाताळण्यासाठी चांगल्या क्षमतेसह नवीन मॉडेलमध्ये तुमचा राउटर अपग्रेड करत राहा. ही माहिती कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी N D T V मराठीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो करायला विसरू नका.